चालू ठेवायचं असेल, माझी लाडकी बहीण योजना, तीन गॅस सिलेंडर फ्री, या पुढच्या अनेक योजना, तर काय करावं लागेल? महायुतीचं सरकार आणावं लागेल. त्याच्याकरता अकोल्यात काय करावं लागेल? घड्याळाला मतदान करावं लागेल. याला बटन दाबलं की आमचा लहामटे आला, लहामटे आला की आमचं सरकार यायला एक एक आमदार महत्वाचा असतो. आणि मग तिथं जे काही एकशे पंचेचाळीसच्या वर आमचे आमदार गेले की सरकार आपलं आलं. तुमच्या योजना त्या ठिकाणी चालू. मी शब्दाचा पक्का आहे, हा अजितदादाचा वादा आहे, हा असा तसा नाहीये. आम्ही महायुतीच्या सरकारच्या मार्फत अनेक उमेदवार दोनशे अठ्ठ्याऐंशी मतदारसंघात उभे करणार आहोत. काही ठिकाणी घड्याळ चिन्ह असेल, काही मतदारसंघात धनुष्यबाण चिन्ह असेल, काही मतदारसंघात कमळ चिन्ह असेल. हे चिन्ह महायुतीचे आहे. तुमच्या इथं घड्याळ, या घड्याळाचा बटन त्या ठिकाणी दाबा. त्याच्यामध्ये तुम्ही डॉक्टर लहामटेंना दुसऱ्यांदा विधानसभेमध्ये पाठवा. आता त्या घड्याला पाच वर्षाचा अनुभव आलाय.
माझं उमेदवारी डिक्लेअर आहे. मला मी जेव्हा दादांबरोबर गेलो तेव्हाच मला दादांनी शब्द दिलेला होता की डॉक्टर Kiran Lahamte, तुम्हाला कधीच जिथं विळ्या भोपळ्याचं वैर आहे अशा तुमच्या विरोधकांबरोबर बसण्याची वेळ येणार नाही. तुम्हाला तुमचं तिथं काय इलेक्शन स्ट्रॅटेजी असेल, तुम्ही तुमची जनता, तुम्ही तुमचा जो काही तुम्हाला जो काही निर्णय घ्यायचा तो घेणार. आता काल तुम्ही पाहत असाल आदिवासींच्या प्रश्नासाठी आम्ही गॅलरीतून उड्या हाणल्या. आमच्यावरती सामाजिकदृष्ट्या जे गरजेचं आहे, विधानसभा मतदारसंघाच्या दृष्टीने विकासात्मकदृष्ट्या जे करणं गरजेचं आहे, त्यासाठी आम्हावरती पक्षीय कुठलीही बंधनं नाही आहेत.
अजित पवारांनी आतापर्यंत जनसन्मान यात्रा महाराष्ट्रभर दौरे सुरू आहे, मात्र तुम्ही अशी कोणती जादूची काडी फिरवली का तुमची गो तुमची जी उमेदवारी आहे त्यांनी आज जाहीरच करून टाकली.
आता उत्स्फूर्त प्रतिसाद, एवढा उदंड प्रतिसाद जिथं भेटतोय, सभेत लोक सांगतायत होय आमदार Kiran Lahamte आम्ही तुमच्याबरोबर आहे. अशा वेळेला नेत्यालाही ऊर भरून येणार ना की अरे एवढा चांगला आपला कार्यकर्ता आहे आणि याला आपण पाठबळ दिलं पाहिजे. त्यामुळं त्यांनी घोषित करून टाकलं आणि लागा कामाला सांगितलं.
तुम्ही लागले आम्हाला
कधीच लागेल दोन हजार एकोणीसपासून. आणि खुद्द अजितदादा पवार साहेबांनीच सांगितलं घड्याळाला मतदान करा, लहामटे डॉक्टरला विजय करा. तिथं बाकीचा संभ्रम येण्याचा काही प्रश्नच येत नाही. आणि त्यामुळं माझ्या उमेदवारीबद्दल काय नाही, लोक मला आमदार करणार हे मला माहिती आहे.
ते सांगताय गोष्टी.
त्यांनी काय मानायचं आणि काय नाही मानायचं हा त्यांचा प्रश्न आहे. त्यामुळं त्यांनी त्यांच्या मनाचं समाधान करून घ्यावं. माझा नेता अजितदादा आहे, अजितदादांनी डिक्लेअर केलं, बाकीचं मला बाकीचा विचार करायचं काही कारण नाही.